हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे तुम्हाला छोलेची भाजी दाखवत आहे. तर मी छोले सात ते आठ तास भिजत ठेवले होते पाण्यामध्ये आणि आता ते पाणी काढून आता कुकरला लावून घेतलेले आहेत. मी तीन ते चार शिट्ट्या काढलेल्या आहेत त्याच्या. तुम्ही बघू शकता तो बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता इथे आपण बाकीची पूर्वतयारी केलेली होती. मी तीन कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, मिरच्या घेतलेल्या आहेत दोन तीन, कोथिंबीर घेतली आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसूण आठ ते दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि छोले मसाला घेतला आहे आपण एव्हरेस्टचा आणि एव्हरेस्टचं ड्राय मँगो पावडर पण घेतलेली आहे थोडं आंबटपणासाठी. इथे टोमॅटो तुम्ही बघू शकता तीन चिरून ठेवलेले आहेत. गरम मसाला मी आणि छोले मसाला वगैरे मी त्या वाटीमध्ये एका काढून घेतलेला आहे. आमचूर पावडर पण काढलेली आहे त्यात. सर्व रेडी करून घेतलं आहे. नमक पण मी घेतलेलं आहे ते एक चमचा. इथे आपण प मोठी पळी अर्धा चमचा आपण तेल घेऊया. ते तेल थोडं गरम झाल्यानंतर आपण कांदा वगैरे भाजून घेऊया त्याच्यात. कांदा आपला चांगला सोनेरी कलरवर आपल्याला तो भाजायचा आहे. एकसारखं हलवत राहावं लागेल जेणेकरून ते कढईच्या तळाशी चिकटणार नाही. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण लसूण, आलं लसूण आणि मिरची यांचं वाटण करून घेऊया मिक्सरला. ते आपल्याला नंतर इथे ॲड करायचं आहे. इथे चांगला कांदा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा एकसारखा हलवत राहावा राहावं लागणार आहे, नाहीतर मग तो खाली कढईला लागू शकतो. मंद आचेवर आपण हे सर्व भाजून घ्यायचं आहे. कांदा आपला भाजत आलेला आहे. इथे आपण वाटणासाठी ओलं खोबरं, लसूण, मिरच्या आणि आलं अद्रक याचे तुकडे घेतले. इथे मी आलं लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आलं लसूण मिरच्या आणि ओलं खोबरं त्यांची पेस्ट बनवली आहे. ते कांदा आपला बऱ्यापैकी भाजलेला आहे, सोनेरी रंगावर गेला, सोनेरी रंगावर तो झाला आहे पूर्ण. आता इथे आपण जे तीन कां तीन टोमॅटो आपण बारीक चिरून ठेवलेले ते आता आपण ॲड केले आहेत. ग्रेव्हीसाठी आपल्याला कांदा आणि टोमॅटो हे भरपूर प्रमाणात घ्यावे लागतात छोलेच्या भाजीला. तर इथे मी तीन कांदे आणि तीन टोमॅटो असे बारीक चिरून त्याला आता कां तेलावर मी व्यवस्थित परतत आहे. तुम्हाला हवं असेल तर याची तुम्ही पेस्ट पण करू शकता कांदा आणि टोमॅटोची, आणि नंतर आपण त्यात छोले ॲड करू शकतो. पण मी हे डायरेक्टच घेतलेलं आहे इथे. याची मी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट नाही बनवलेली. मीठ मी ॲड केलं आहे चमचा, एक चमच्याभर, छोटा चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छोलेच्या भाजीसाठी आपल्याला लाल तिखट आणि छोलेचा मसाला जो असतो रेडीमेड जो एव्हरेस्टचा येतो तो वापरायचा आहे. बाकी आपले घरगुती मसाले काही वापरायचे नाही आहेत, कारण छोले मसाल्यामध्येच बरेच कंटेंट्स असतात, त्याच्यामुळे आपल्याला गरम मसाला वगैरे पण ॲड करायची त्यात गरज नाही पडत, त्यात ऑलरेडी हे सर्व असतं. आता इथे आपण आलं लसूणची पेस्ट वगैरे टाकलेली आहे, ती सगळं तेलात तेलात एकसारखी प परतून घ्यायची आहे. कांदा, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो हे सर्व बारीक होईपर्यंत आपल्याला ते शिजवायचं आहे. इथे आपण थोडा वेळ झाकण ठेवूया याच्यावर, जेणेकरून हे एकसारखं मिश्रण भाजलं जाईल आणि मऊ होईल थोडा. एक चार ते पाच मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया याच्यावर. आता इथे मी लाल मिरची पावडर ॲड केली आहे. आपलं वाटण चांगलं भाजलं गेलेलं आहे म्हणून मी आता लाल मिरची पावडर, धणेपूड आणि एव्हरेस्टचा एव्हरेस्टचा छोले मसाला मी ॲड केलेला आहे. दोन चमचे, दोन छोटे चमचे ॲड केलेला आहे. लाल तिखट एक चमचा केला आहे आणि धणेपूड एक चमचा. छोले मसाल्यामध्ये धणेपूड पण असते, तरी मी वरून थोडीशी टाकली आहे. तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे आपला मसाला चांगला भाजत आलेला आहे. लाल तिखट टाकल्यामुळे त्याला एक कलर, लाल कलर छान आलेला आहे. जसं जसं मसाला भाजत जाईल तसं आपल्याला थोडं थोडं तेल बाजूला सुटल्यासारखं दिसेल. आता इथे मी थोडं गरम पाणी ॲड केलं आहे, जेणेकरून हा मसाला अजून बारीक होईल.
जेवढं त्याच्यावर आणि एक पाच मिनटं त्याला वाफ देऊन वाफेवरती ती ग्रेव्ही थोडी शिजवून घेऊया. तिथे तुम्ही बघू शकता पाणी होतं ते बऱ्यापैकी आटून गेलेलं आहे आणि मसाला आपला असा इथे ड्राय झालेला आहे पूर्ण असा. म्हणजे ते ते जे वाटण आहे ते चांगलं शिजलं गेलेलं आहे. तर या स्टेजला आपण आपले छोले जे शिजवलेले आहेत कुकरमध्ये ते ॲड करूया आणि एकसारखं हलवूया. त्या पूर्ण ग्रेव्ही आणि छोले हे दोन्ही एकत्र असे व्यवस्थित करायचे आहेत. तुम्हाला रस्सा भाजी किती हवी आहे तेही तशी त्याप्रमाणे क्वांटिटी पाण्याची ठेवा आणि पाणी ॲड करा. इथे तुम्ही बघू शकता इथे तुम्ही बघू शकता आपल्या रश्श्याला चांगलंच एक तर्री आलेली आहे. छोले, चणे वगैरे अशा ज्या भाज्या असतात त्याला तेलाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवावं लागतं. तरी अर्धी पळी मी तेल वापरलं होतं ते. तर इथे भाजी माझी पूर्ण उकळून ती एक पाच ते सहा मिनटं मी ती व्यवस्थित शिजवली आहे, जेणेकरून छोलेच्या आतमध्ये मसाला थोडा व्यवस्थित लागला जाईल आणि खाताना आपल्याला ते व्यवस्थित लागेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर शेअर करा, कमेंट करा. जर काही तुम्हाला ह्याच्यात काही सूचना सांगायच्या असतील तर. इथे मी कोथिंबीर ॲड केली आहे डेकोरेशनसाठी. आणि ही भाजी आपल्याला भात आणि चपातीबरोबर खूपच छान लागते आणि झटपट होणारी रेसिपी आहे, याच्यात जास्त वेळ जात नाही. Thank you thank you for watching my video. Thank you for watching. Comment करा, लाईक करा, शेअर करा. Thanks.